नमस्कार, आमच्या नाटिकेचे नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
आमच्या नाटिकेचे नाव आहे ज्योती सावित्रीबाई फुले.
नमस्कार, माझे नाव ऋतिका सुरेश वैद, माझे पात्र सूत्रधार.
नमस्कार, माझे नाव वंदना पांडुरंग कवळासे, माझे पात्र ज्योतिराव.
नमस्कार, माझे नाव नंदिनी पांडुरंग कवळासे, माझे पात्र सावित्रीबाई फुले.
नमस्कार, माझे नाव सायली तुळशीराम पांडे, माझे पात्र शेख फातेमा.
नाही माणूस मध्येच उभं.
नमस्कार, माझे नाव राधा अनंत मारे, माझे पात्र सूत्रधार.
नमस्कार, माझे नाव वेदिका परशुराम फुले, माझे पात्र सनातनी पुरुष.
नमस्कार, माझे नाव दिव्या सुरेश सुन्याळ, माझे पात्र विद्यार्थी.
खाली ठेव की चप्पल, चप्पल टाक बरं पायाखाली घे.
नमस्कार, माझे नाव प्राची नरेश जाधव, माझे पात्र विद्यार्थी.
चप्पल चाटीन ती खाली टाक पायाच्या.
ज्या काळात स्त्रियांना शिक्षण म्हणजे पाप मानलं जायचं, त्या काळात एक स्त्री उभी राहिली.
ताई बघ तिकडं, ताई बघ, ताई ताई
हातात पुस्तक, मनात धैर्य आणि डोळ्यात समाजाबद्दलचं स्वप्न. ती स्त्री ती स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले.
सावित्री, काल मी पाहिलं एका लहान मुलीला शाळेत जायचं म्हणून मार बसत होता.
हे कधी थांबणार ज्योतिराव? मुलगा शिकतो पण मुलगी का नाही शिकत?
म्हणून तर आपण शाळा काढणार आहोत, मुलींसाठी, दलितांसाठी, सर्वांसाठी.
लोक विरोध करतील, त्याला कसे सामोरे जायचे?
धर बरं याला, हिला धर.
ते मन कठोर अस ते मन कठोर असणे शक्य आहे. इतिहास बघायचा असेल तर विरोध सहन करावा लागतो. सावित्री, आता आपल्या मुलींच्या तीन शाळा झाल्या आहेत, पण एक अडचण आहे.
कोणती अडचण?
या मुलींना शिकवण्यासाठी एका शिक्षिकेची गरज आहे.
मग मी शिकू शकते का मुलींना?
खरंच तू शिकू शकशील हा विचारच नाही केला मी. चांगल्या कामाला उशीर कशाला? उद्यापासूनच जा तू शाळेत.
हो, मी दररोज उद्यापासून शाळेत जाईल.
थांब थांब, कुठे निघालीस?
शाळेत मुलींना शिकवण्यासाठी.
केवढे मोठे पाप करतीस, लाज नाही वाटत?
लाज वाटायला हवी ती अज्ञानाची. मी तर ज्ञानच देते, त्यात काय लाज?
बघ ही.
मुलींनो, कशी वाटली तुम्हाला आपली शाळा?
छान.
आज मी तुम्हाला काही मूळ अक्षरं गिरवायला देते, ते तुम्ही सराव करा. अ, अ, आ, इ, ई. तुला देते. अ, आ, इ, ई.
आ
बाळांनो, आता उद्या हा सराव करून या. आपण परत उद्या शाळा भरू.
सावित्रीताई, तुम्ही थकला नाहीत का? एवढ्या विरोधात तुम्ही खंबीरपणे उभ्या आहात.
थकते पण थांबत नाही. मुलींना शिकावं यासाठी मोडून जाणार पण कधी वाकून जाणार नाही.
बघा बघा, कालच तिला एवढे समजावून सांगितलंय तरी आज निघाली शिकवायला. थांबा आता, आज आपण तिला चांगलीच अद्दल घडवू.
शेण फेकायला.
सावित्री, हे काय झाले?
आज मी येताना मला खूप त्रास दिला, माझ्यावर खूप अन्याय झाला. प्रत्येक लोकांनी मला जाताना वाटेने खूप त्रास दिला.
हे होणारच. या समाजाला अज्ञानातून बाहेर काढायचे असेल तर ही किंमत मोजावीच लागेल.
हो,
तेव्हा तेव्हा हे आपण सोसलंच पाहिजे.
हो, या समाजाला अज्ञानातून बाहेर काढण्यासाठी मी तयार आहे खंबीरपणे लढायला. आता आता तर उद्यापासून मी दररोजच शाळेत जाणार.
हो, ठीक आहे.
ताई, आज मी माझं नाव लिहिलं आणि ताई, मी माझ्या आईला पत्र वाचून दाखवलं.
शाबास बाळांनो, हे आपलं यश आहे. असाच अभ्यास कराल राहाल, हुशार व्हाल, स्वतःच्या पायावर उभे राहाल आणि समाजाला गुलामगिरीतून बाहेर काढाल.
आई, तुम्ही का रडतात?
नाही ग मुलींना, तुम्ही लिहिता वाचता याचं भरून आलं, आनंद अश्रू आहेत. तुमची ही मोडकी तुडकी अक्षरेच उद्याच्या जगाच्या इतिहासाच्या नवीन वाटा असतील. या मुलींना अज्ञानातून बाहेर काढण्याच्या त्या वाटा असतील, ह्याचं मला सुख जाणवलं.
थांब, ताई काय म्हणे, ताई काय म्हणे.
सावित्रीताई, तुम तुमचा धाडस पाहून मला अभिमान वाटतो. ही शाळा म्हणजे क्रांतीच आहे. आता तर आपण आता तर आपण ज्ञान ज्योतच पेटवू.
हो फातिमा, आपण या मुलींना समाजाला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न करू. आपली ज्ञानज्योत कठोर असणार. कधीही कोणी अडवलं तरी आपण कधीच मागे फिरायचे नाही. आपलं कार्य फक्त ज्ञानज्योत पेटवणं. नमस्कार.
पुरुषांच्या खांद्याबरोबर खांदे लावू शकतात हे सिद्ध केले.
शिक्षण हा सर्वांचा अधिकार आहे आणि तो सर्वांना मिळायलाच हवा. शिकलेली आई घर पुढे नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
सावित्रीबाई फुले अमर रहोत.
अमर रहो.